मित्रांनो, आज आम्ही आलेले आहे चारोटी नाका या ठिकाणी आणि चारोटीचे जो ब्रिज आहे त्या ब्रिज जवळ एक एकदम भारी नाश्ता भेटत आहे. तो काय अंडीपाव भेटत आहे आणि अंडीपाव भेटत आहे, त्याच्याकडून आम्ही खालेले आहे. तर खाला ते एकदम भारी वाटला, जसा का मनाला एकदम हृदयाला लागला, एक नंबर बनवत आहे. तर तुम्ही पण नक्कीच या आणि सस्त्यात स्वस्त आणि मस्त्यात मस्त भेटत आहे. बरोबर ना दादा?
हो, बरोबर.
तुम्ही खाला का नाही?
हो, खाला खाला आम्ही.
तर एकदम भारी. आणि दादा, तुमचं नाव काय?
सचिन धापसी.
सचिन दापसी हे माझे मित्र भेटलेले आज आहे. तर सांगते अंडा पाव खाया तर बरं मी खाऊन बघितलं तर एक नंबर. मी रोज जायचं इकडनं, पण जरा टेस्ट केली तर एकदम भारी लागत आहे. आणि चारोटी नाका ब्रिज या ठिकाणी ते ब्रिज खपत आहे ना, या बाजूला त्यांचे दुकान आहे, हे बघा. आणि तुम्ही पण नक्कीच या. आणि दादांचं नाव काय रे तुमच्या? सूरज धापसी. म्हणजे हे चारवटीचे सगळं आपले आहे मित्र. आणि तुमचे दादा? आपले डॉन सांगते, म्हणजे नाव आहे त्याचं एक फेमस म्हणून. तर मित्रांनो, हे बघा, काय बोलणार, काय काय भाविकांना बोलवणार आहे का नाही?
तुम्ही या ना, टेस्ट करून या.
तर काय बोलतात ते, तुम्ही नक्कीच या, टेस्ट करा असं बोलतात. आणि काय कसं आहे?
अंडी पाव, ऑमलेट पाव, भुर्जी पाव, किमा पाव, हाफ.
सगळं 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 भेटतं मित्रांनो. आणि हे बघा इकडे गाड्या.
लो प्राइस मध्ये.
हा, एकदम एकदम.
एकदम लो प्राइस.
तर चला बनवा. फ्रेश मिळतात बघा, चकाचक तवा वगैरे. आणि तो आता बनवतो, बघू कंटिन्यू सगळं तुम्हाला पाहायला भेटणार. आणि चकाचक तेल पण एकदम. तेल कोणत्या रे वापरतो?
सोयाबीन.
अरे वा, सोयाबीन, एकदम चांगलं तेल, ब्रँड तेल आहे. तर बघा मित्रांनो, एकदम भारी बनवत आहे आणि गिराक पण भरपूर आहे त्यांच्याकडे. गिराक भरपूर येत आहे रोज रोज, म्हणजे टेस्ट भारी आहे म्हणून. आणि असं तुम्ही पण या खायला नक्कीच. आज चारवटीचे जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या संपत त्या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला ॲड्रेस देतो, हे बघा, आपला ब्रिज नॅशनल नंबर हायवे नंबर 48, मुंबई ते अहमदाबाद या ठिकाणी चारवटी नाकाच्या तिकडेच आहे बाजूला. आणि अंडीपावमध्ये सगळं सगळं वापरतात ते, क्वालिटी एकदम चांगली, हाय क्वालिटी देतात. एकदम फ्रेश. वा, सुपर टेस्ट. बघा कसं बनवतो, एकदम चकाचक, स्वस्त पण आणि मस्त पण. काय भारी वाटतं वास वास. मसाला कोणता रे वापरतो?
आपल्या सम्राट.
एकदम भारी चांगला मसाला, म्हणजे आपल्या काही शरीराला त्रास नाही होणार याच्यासाठी तो चांगला एकदम वापरतो, म्हणून क्वालिटी पण चांगली देतो. गिराक बघा कसा आहे.
बघा.